नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण Paneer Lababdar कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला 2 मोठे कांदे रफली चिरून घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं घालणार आहोत. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि ते चांगले परतवायचे आहेत. यामध्ये आपण 2 तेजपान, 1 दालचिनीचा तुकडा, 2 इलायची आणि 4 लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण 10 ते 15 काजू घालायचे आहेत. यामुळे ग्रेव्हीला चांगला थिकनेसपणा येतो आणि रिचनेसही येतो. यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. अर्धा ग्लास पाणी घालून मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं झाकण ठेवून आपण मसाला शिजवून घेऊ. आपला मसाला चांगला शिजलेला आहे. मसाल्यातले तेजपानचे तुकडे आणि दालचिनीचा तुकडा काढून घ्यायचा आहे. तो आपल्याला मिक्सरला वाटायचा नाहीत. हा मसाला आपण मिक्सरला थंड झाल्यावर वाटून घेऊ. त्यानंतर आपण पनीरचे चौकोनी काप करून घेतलेले आहेत आणि ते कढईमध्ये थोडेसे परतवून घेतलेले आहेत. थोडंसं मीठ आणि हळद आणि थोडं लाल तिखट घालून मी पनीर चांगले परतवून घेत आहेत. नंतर आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तेल घालून एक बारीक चिरलेला कांदा गोल्डन रंग येईपर्यंत परतवायचा आहे. यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो चांगला मऊ होईस्तोवर परतवायचा आहे. यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, धना जिरा पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहेत. लाल तिखट हे जास्त तिखट नसल्याने मी थोडं जास्तच घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकाल. यामध्ये दळलेला मसाला आपण घालून घेऊ आणि चांगला 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ.
5 मिनिटं आपण झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊ. आपला मसाला चांगला शिजला गेला आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. ग्रेव्हीच्या थिकनेसनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहेत. पनीरची भाजी ही जास्त पातळ नसते, त्यामुळे मी भाजी थोडी घट्टच ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेले आहेत. 1 चमचा पनीर मसाला यामध्ये घालायचा आहे. यामुळे भाजीला चांगला सुगंध येतो. बघा तर आपली भाजी किती छान शिजली आहेत. मसाला हा आपला व्यवस्थित शिजला गेला आहे. सुगंधही खूप छान येत आहे. यामध्ये आपण पनीर घालून घेऊ आणि कसुरी मेथी आणि थोडी कोथिंबीर घालून आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालून घेऊ. बघा तर आपल्या भाजीला किती छान स्ट्रक्चर आलेले आहे. यामध्ये आपण थोडे बटरही घातलेले आहेत. बटरमुळे भाजीला चकाकी येते. यामध्ये मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम घातलेला आहे. बघा तर आपली भाजी किती छान तयार झालेली आहे. किती छान स्ट्रक्चर आलेला आहे. तर तुम्हीही करून बघा अशी Paneer Lababdar. करायलाही खूप सोपी आणि साधी आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.